जिंतूरात आदिवासी समाजाचा उलगुलान मोर्चा संपन्न. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरात आदिवासींचा आरक्षणासंदर्भात जोरदार घोषणा आणि हक्काच्या लढ्याने आज जिंतूर शहर दणाणून गेले. विविध मागण्यांसाठी एकवटलेल्या आदिवासी बांधवांनी उलगुलान मोर्चा काढत शासनाचे लक्ष वेधून घेतले. मोर्चाची सुरुवात पारंपरिक वाद्याच्या गजरात झाली व पारंपरिक पोशाख परिधान केलेल्या महिलांसह युवक युवतींनी सांस्कृतिक ढंगात सहभाग नोंदवला. हातात झेंडे, फलक आणि मागण्यांचे फलक घेऊन निघालेल्या या मोर्चामुळे शहरात वातावरण भारावून गेले. या उलगुलान मोर्चात आदिवासी समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक मागण्या, विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा, वसतिगृहाची मागणीसह आरक्षणासंदर्भातला मुद्दा अंमलबजावणीसह शासनाच्या विविध योजनांचा खऱ्या अर्थाने लाभ मिळावा यावरही यावेळी वक्त्यांनी भर दिला. मोर्चाचे रूपांतर पुढे भव्य सभेत झाले. या सभेत समाजातील नेत्यांनी हक्कांसाठी सातत्याने संघर्ष करण्याचा निर्धार व्यक्त केला. शासनाच्या दुर्लक्षामुळे आदिवासी समाजाच्या मूलभूत समस्या वाढत चालल्या असून त्या त्वरित सोडवण्यासाठी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. सदर मोर्चात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. याचबरोबर तरुणाईने घोषणाबाजी करत एकीचे दर्शन घडवले. या आंदोलनाची, मोर्चाची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी, प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. जिंतूर शहरात आजचा दिवस म्हणजे आदिवासी समाजाच्या उलगुलान मोर्चामुळे ऐतिहासिक ठरला हे मात्र नक्कीच. आदिवासी उलगुलान मोर्चासह जिंतूर जिल्हा परभणीवरून Maharashtra Police News 24साठी मी राम बीडकर.